नमस्कार, मी विक्रमसिंह परबत. सर्वात प्रथम तुम्ही हा व्हिडिओ बघा. काय अवस्था आहे लोकांची. हा व्हिडिओ गीतानगर कुर्डुवाडीमधला आहे. तीन तीन चार चार वेळा निवडून येऊन सुद्धा गीतानगरमधल्या लोकांची ही अवस्था आहे. त्यांना स्वतःला गटरीत उतरावं लागतंय. काय उपयोग आहे अशा नगरसेवकांचा? जेव्हा आपण मतदान करताना जात, धर्म, पैसा ह्या गोष्टी बघतो ना, त्यावेळी ही अशी अवस्था होते. आज हे स्वतः गटरीत उतरलेले आहेत, उद्या ही वेळ तुमच्यावर येणार आहे. त्यामुळे कृपया मतदान करताना जात, धर्म, पैसा, मैत्री, पाहुणे असं काहीही बघू नका. योग्य व्यक्तीला मतदान करा. धन्यवाद.